नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी खांडरे सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीमधील N M S यामधील विषय अंकगणित यामधले प्रकरण क्रमांक दुसरे समांतर रेषा व छेदिका. आता विद्यार्थी मित्रांनो, समांतर रेषा व छेदिका यावरती आपण पार्ट वन आणि पार्ट टूचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, समांतर रेषा व छेदिका यामध्ये मागील व्हिडिओमध्ये समांतर रेषा कशाला म्हणतात व त्यांची छेदिका कशाला म्हणतात, दोन समांतर रेषाला एका छेदिकेने छेदल्यावर होणारे कोन व त्यांचे गुणधर्म हे सर्व गोष्टी आपण मागील व्हिडिओमध्ये आपण अभ्यासलेले आहेत. त्यानंतर आपण त्यावरती एक नमुना प्रश्नाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो पण आपण त्याच्यावरती पण भरपूर चर्चा आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. हे सर्व व्हिडिओ तुम्ही अगोदर पहा, त्यानंतरच तुम्हाला सरावासाठीचा जो प्रश्नाचा जो आजचा व्हिडिओ आहे ते तुम्हाला तुम्हाला समजेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यामधला सरावासाठीचा जो प्रश्न आहे त्यामधला प्रश्न क्रमांक पहिला नेमका आपल्याकडे काय दिलेले आहे तर त्याला आपण व्यवस्थितपणे पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा आर ए समांतर रेषा टी एस. आता आर ए कुठे आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, आर ए समांतर आर ए समांतर रेषा टी एस दिलेलं आहे, म्हणजे ही रेषा ह्या रेषेला आपल्याला समांतर दिलेले आहे, बरोबर आहे. पुढे काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा टी एस समांतर रेषा पी एन. आता टी एस ही रेषा पी एन ला समांतर आहे, बरोबर आहे. असल्यास आपल्याला यक्स बरोबर काढायचे आहे, म्हणजे यक्स ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे, बरोबर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जर दोन रेषा एकमेकांना समांतर असतील म्हणजेच आर ए समांतर टी एस असेल तर आपल्याकडे एक गुणधर्म आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही इथलचा पासष्ट अंश, आता इथं पासष्ट अंश आपल्याला एका कोनाचं माप दिलेलं आहे. आता ह्या आकृतीमध्ये पासष्ट अंश आपल्याला मिळवता येते काय, मिळवता येते. तर इकडचा कोन आणि इकडचा कोन जर बघितला तर हे विक्रम कोन आहे, बरोबर आहे. विक्रम कोन म्हणजेच काय, समांतर रेषेच्या छेदिकेमुळे होणाऱ्या विक्रम कोनाच्या जोड्या ह्या परस्परांशी एकरूप असतात. मग कोन आरचं माप जर आपल्याकडे पासष्ट अंश असेल तर कोन टीचं माप सुद्धा आपल्याकडे किती असणार आहे, पासष्ट अंश. हे कशामुळे झालं विद्यार्थी मित्रांनो, कारण कोन आर आणि कोन टी हे एकमेकाचे विक्रम कोन आहेत. हे अगोदर कळालं विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी गुड. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक्स या कोनाचं माप काढायचं आहे, म्हणजे एक्सचं माप काढायचं आहे. आता ह्या एक्स आणि पासष्टचा जर आपण विचार केला तर हे जे दोन कोनांची मापे आहेत ते दोन रेषेच्या आतील बाजूस दिलेले आहे आणि छेदिकेच्या एकाच बाजूला. मग ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषेच्या आतील बाजूस असतात आणि छेदिकेच्या एकाच बाजूला असतात ती जोडी आली, ती जोडी झाली आंतरकोनाची.
बरोबर आहे. मग आंतरकोनाची जोडी झाली तर आंतरकोनाच्या जोडीचा आपल्याला गुणधर्म पाठ असणं गरजेचं आहे. आंतरकोनाच्या जोडीचा गुणधर्म काय आहे विद्यार्थी मित्रांनो, की समांतर रेषेच्या छेदिकेमुळे होणाऱ्या आंतरकोनाच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एकशे ऐंशी म्हणल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे, यक्स अधिक पासष्ट बरोबर एकशे ऐंशी घ्यायचं आहे, बरोबर आहे. मग इथं आपण घेऊया बघा विद्यार्थी मित्रांनो, यक्स अधिक पासष्ट बरोबर एकशे ऐंशी. हे कशामुळे आलं तर हे आहेत एकमेकाचे आंतरकोन, बरोबर आहे. ही कोणते कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो, आंतरकोन आहे. बघा आता यक्स अधिक पासष्ट बरोबर एकशे ऐंशी आपण घेऊन टाकलो, बरोबर आहे. आता यक्सची व्हॅल्यू काढायची आहे म्हणजे यक्स आपल्या जागेवरती असेल आणि हा बरोबर चिन्ह एकशे ऐंशी आपल्या जागेवरती. पुढं काय होणार विद्यार्थी मित्रांनो, हे धनची पासष्टची जी संख्या आहे ती बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यास किती उरणार, काय होणार विद्यार्थी मित्रांनो, ऋण पासष्ट होणार, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला काय लिहिता येते बघा, यक्स बरोबर एकशे ऐंशी वजा पासष्ट यांची वजाबाकी जर आपण केलो तर यांची वजाबाकी आपल्याकडे किती मिळते विद्यार्थी मित्रांनो, एकशे पंधरा मिळते, बरोबर आहे. मग आपल्याला जर रेषा आर ए समांतर रेषा टी एस असेल तर रेषा टी एस समांतर रेषा पी एन असेल असल्यास आपल्याला एक्सची व्हॅल्यू किती मिळते विद्यार्थी मित्रांनो, एकशे पंधरा अंश मिळते. तर एकशे पंधरा अंश ही उकल आपल्याला पर्यायांमध्ये दिलेली आहे का बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय एकमध्ये पासष्ट अंश दिलेले आहे, पर्याय दोनमध्ये आपल्याला दिसते की एकशे पंधरा अंश ही किंमत आपल्याला लिहिलेली आहे, दिलेली आहे, बरोबर आहे. मग प्रश्न क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. असे प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये येऊन गेलेले आहेत आणि असे प्रश्न तुम्हाला गोंधळामध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की लक्षपूर्वक आपल्याला ज्यावेळेस प्रश्न वाचतोय वाचल्याशिवाय आपल्याला ते प्रश्न सोडवायचं नाही, एवढी गोष्ट आपल्याला करायची आहे. त्यानंतरचा आपण पाहूया विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? Very good. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरचा आपल्याकडे पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. तो नेमका कशा प्रकारचा आहे बघूया. रेषा टी समांतर रेषा एस. आता ही जी टी नावाची जी रेषा आहे ती एस नावाच्या रेषेला समांतर दिलेली आहे आणि काय दिलेलं आहे की यू ही छेदिका आहे. तर एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे, पुन्हा एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आकृतीला जर आपण उलटं केलो, तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर त्या पुस्तकाला थोडं उलटं करून बघा, ज्यावेळेस तुम्हाला समजेल की आकृती आपल्याला थोडी सोपी जाईल समजण्यासाठी, बरोबर आहे. मग बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा टी आणि समांतर रेषा एस असेल आणि त्यांची छेदिका यू असेल तर आपल्याला माहित आहे की दोन समांतर रेषामध्ये जे कोन येतात आणि ते छेदिकेच्या एकाच बाजूला असतात ती जोडी झाली आंतरकोनाची, बरोबर आहे. आंतरकोन आला की आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, की आंतरकोनाच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची जी बेरीज असते ती असते एकशे ऐंशी अंश, बरोबर आहे. मग आपल्याकडे काय घेता येणार विद्यार्थी मित्रांनो, ही सात एक्स अधिक अकरा एक्स बरोबर एकशे ऐंशी घेता येणार, बरोबर आहे. मग इथे लिहूया विद्यार्थी मित्रांनो आपण सात एक्स अधिक अकरा यक्स बरोबर एकशे ऐंशी. हे कशामुळे आलं कळालं विद्यार्थी मित्रांनो? सात एक्स अधिक अकरा एक्सचा जर आपण विचार केलं तर हे आंतरकोन आहेत, परस्परांचे कोणते कोन आहेत? आंतरकोन आहेत. आंतरकोनाच्या गुणधर्मानुसार त्यांची आपण जोडी लिहून घेतलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सात एक्स अधिक अकरा एक्स बरोबर एकशे ऐंशी. आता आपण काय करूया, हे सात एक्स अधिक अकरा एक्स यांची बेरीज करूया. सात एक्स अधिक अकरा एक्स यांची बेरीज येणार अठरा एक्स बरोबर एकशे ऐंशी. त्यानंतर आपल्याला काय करता येते बघा विद्यार्थी मित्रांनो, चलासोबत ज्या वेळेस संख्या असते त्या चलामध्ये आणि ह्या संख्यामध्ये कोणती क्रिया असते? गुणाकाराची क्रिया असते, हे लक्षात घ्या. आता गुणाकाराची संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यास ती कुठे जाणार विद्यार्थी मित्रांनो? ती जाईल भागाकारामध्ये. म्हणजे इकडे असणारा यक्स बरोबर एकशे ऐंशी आपल्या जागेवरती गुणाकाराचे अठरा इकडे आले भागाकारात. आता बघा विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, एक्स बरोबर एकशे ऐंशी छेदामध्ये अठरा म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो की अठराने आपल्याला एकशे ऐंशीला भाग लावायचा आहे, तर भाग देऊन टाकूया आपण. अठरा एक अठरा, अठरा एक अठरा आणि अठरा शून्य शून्य. मग विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जी एक्सची जी किंमत मिळालेली आहे ती किंमत आपल्याला किती मिळालेली आहे? दहा मिळालेली आहे. दहा अंश हा पर्याय आपल्याला पर्यायांमध्ये दिसते का बघा विद्यार्थी मित्रांनो, अठरा अंश, शंभर अंश, दहा अंश आपल्याला दिसते की पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला दहा अंश दिसते, बरोबर आहे. मग प्रश्न क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारे ह्या प्रश्नांना सुद्धा आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. त्यानंतरचा आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न. हे दोन्हीही जे उदाहरणे आलेली होती, सुरुवातीचं उदाहरण क्रमांक एक आणि उदाहरण क्रमांक दोन, हे हे जे उदाहरण आहे ते उदाहरण आहेत आपल्याला आंतरकोनाच्या गुणधर्मानुसार. ज्या विद्यार्थ्याला आंतर आंतरकोनाची गुणधर्मे पाठ असतील त्या विद्यार्थ्याला सहजपणे ही उदाहरणे आपल्याला सॉल्व्ह करता येतील. त्यानंतरचा बघा विद्यार्थी मित्रांनो तिसरा प्रश्न आपल्याला कशा प्रकारचा दिलेला आहे तर ते बघूया आपण. तिसरा प्रश्न आपल्याला एक आकृती दिलेली आहे. आकृतीसमोर आपल्याला दिलेला आहे की रेषा एल ही रेषा यम व रेषा एनची छेदिका आहे. म्हणजे रेषा एल ही जी आहे ती रेषा एन, यम आणि एनची छेदिका आहे. तर पुढे दिलेलं आहे रेषा यम समांतर रेषा एन, म्हणजे रेषा यम समांतर रेषा एन आहे आणि त्यांची छेदिका एल असल्यास आपल्याला काय करायचं आहे की यक्सची व्हॅल्यू पुन्हा काढायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो आकृतीमध्ये आपल्याला दिलेले आहे की यम यम समांतर रेषा एन दिलेलं आहे आणि त्यांची छेदिका पण दिलेलं आहे. ज्यावेळेस दोन समांतर रेषाला एका छेदिकेने छेदल्यावर होणारे जे विक व्युत्क्रम कोन असतात तो ते जे जोडी असते परस्परांशी एकरूप असते. आता इथं आपल्याला दोन कोने दिलेले आहेत, म्हणजे इकडचं एक कोन दिलेला आहे आणि इकडचं एक कोन दिलेला आहे. आता हे जर कोन जर आपण बघितलं तर हे परस्परांची व्युत्क्रम कोन आहेत, बरोबर आहे. व्युत्क्रम कोन कसे असतात विद्यार्थी मित्रांनो, तर परस्परांशी एकरूप असतात. मग आपल्याला परस्परांशी एकरूप म्हणल्यानंतर आपल्याला काय घेता येते विद्यार्थी मित्रांनो, तर मी इथे लिहितोय बघा विद्यार्थी मित्रांनो, दिसते का? Very good. बघा विद्यार्थी मित्रांनो पाच एक्स अधिक तेवीस बरोबर आपल्याला काय घेता येते दोन एक्स अधिक पस्तीस. हे कशामुळे आलं कळालं? ही पहिली जोडी हे जे जोडे आहेत ते एकमेकाचे कोणते कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? व्युत्क्रम कोन आहेत. दोन समांतर रेषामुळे होणारे व्युत्क्रम कोनाचे जोड्या हे परस्परांशी एकरूप असतात. मग पहिली जोडी बरोबर दुसरी जोडी आपण घेतलेली आहे. मग याला आपल्याला काय करता येते बघा, आता एक्स एक्स पद आपण काय करूया विद्यार्थी मित्रांनो, एकत्रित करूया. तर याला आपल्याला कशा प्रकारे लिहिता येते बघा, पाच एक्स धनाचे दोन एक्स अलीकडे आले ऋण दोन एक्स बरोबर पस्तीस आपल्या जागेवरती, हे धनाचे तेवीस पलीकडे गेले ऋण तेवीस. मग पाच एक्स वजा दोन एक्स यांची जर आपण वजाबाकी केलो तर त्यांची वजाबाकी आपल्याला मिळेल तीन एक्स बरोबर पस्तीस वजा तेवीस. आता पस्तीस मधून जर आपण तेवीस वजा केलो तर त्यांची जी वजाबाकी आहे ती आपल्याला मिळणार आहे बारा, बरोबर आहे. मग तीन एक्स बरोबर बारा, तर आपल्याला काय लिहिता येते पुढं पुढं आपल्याला काय लिहिता येते बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन एक्स बरोबर बारा म्हणजे तीन गुणाकारात आहेत, पलीकडे गेल्यानंतर भागाकारात जाणार, म्हणजेच एक्स बरोबर बारा छेदामध्ये तीन. आता तीनाने बाराला भाग जाईल का विद्यार्थी मित्रांनो? जातो. तीनाच्या पटीमध्ये बारा येतो काय? येतोय. तर आपण काय करूया, तीनाने आपण बाराला भाग देऊया, तीन एक तीन, तीन चौक बारा, म्हणजेच एक्स बरोबर चार छेदात एक, म्हणजेच आपल्याला एक्सची किंमत आपल्याला मिळालेली आहे चार. म्हणजेच रेषा एल ही रेषा यम व रेषा एनची छेदिका आहे. रेषा यम समांतर रेषा एन असल्यास एक्सची किंमत किती मिळते विद्यार्थी मित्रांनो? तर एक्सची किंमत मिळते आपल्याकडे चार. तर चार हा पर्याय आपल्याला दिलेला आहे काय, तर पर-, पहिल्याच पर्यायांमध्ये आपल्याला चार दिसते दिसत आहे, बरोबर आहे. मग प्रश्न क्रमांक तीन, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा सुद्धा आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपल्याकडे नेमकं काय दिलेलं आहे बघूया विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौथा खूप सोपा प्रश्न आहे आपल्याकडे, एका वाक्यात उत्तरे लिहायसारखा आपल्याकडे प्रश्न आहे आणि जे की आपण मागील, अ, व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. एकाच प्रतलात असणाऱ्या व एकमेकांना न छेदणाऱ्या रेषांना टिंबटिंब असे म्हणतात असं आहे, बरोबर आहे. की समांतर रेषा म्हणतात, छेदिका म्हणतात, रेषाखंड म्हणतात का किरण म्हणतात? सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, कळवा कमेंट बॉक्समध्ये. तर याचं उत्तर काय असेल बघूया. एकाच प्रतलात असणाऱ्या व एकमेकांना न छेदणाऱ्या, ज्यावेळेस दोन रेषा एकमेकांना छेदत नाहीत त्यामध्ये काही ना काहीतरी अंतर तयार होते, म्हणजे त्या रेषा एकमेकांना समांतर असतात. कशा असतात विद्यार्थी मित्रांनो? समांतर असतात. मग प्रश्न क्रमांक चार, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल? तर अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. तर हा प्रश्न खूप सोपा होता, फक्त आपल्याला फक्त काय करायचं होतं, वाचायचं आणि त्याचं उत्तर फक्त आपल्याला शोधायचं होतं, बरोबर आहे. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये कदाचित येणार नाहीत एवढे सोपे, अन्यथा येऊ पण शकतात, काही सांगता येत नाही, कोणते प्रश्न टाकेल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आपल्याकडे काय दिलेला आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न खूप सोपा आहे.
रेषा टीला, रेषा टी जी आहे त्या टी रेषेला तीन पॉईंट पाच तीन पॉईंट पाच तीन पॉईंट पाच सेमी अंतरावर समांतर असणाऱ्या किती रेषा आपल्याला काढता येतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक जर आपण रेषा घेतलो, हां हे बघा, हे एक जर रेषा आपण ही घेतलो, आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण वरी रेषा काढू त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये तीन पॉईंट पाच अंतर घ्यायचं आहे, म्हणजे एक रेषा आपण वरती काढू, बरोबर आहे. त्याचनंतर तीन पॉईंट पाच हे अंतर आपण खाली घेतल्यानंतर दुसरी रेषा आपण खाली काढू. अशा प्रकारे आपल्याला इथे एक रेषा काढता येते त्यांना समांतर आणि इथे एक रेषा काढता येते, म्हणजेच रेषा टीला तीन पॉईंट पाच सेमी अंतरावर समांतर असणाऱ्या किती किती रेषा काढता येतील विद्यार्थी मित्रांनो, तर समांतर दोन रेषा आपल्याला तिथं काढता येतात. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक पाचवा या प्रश्नाचं अचूक उत्तर मिळेल आपल्याला पर्याय क्रमांक दोन. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समांतर रेषा व छेदिका यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला, प्रश्न क्रमांक दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे पाच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं बघण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते प्रश्न तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भरपूर विद्यार्थी व्हिडिओ पाहत असतात पण व्हिडिओला लाईक मात्र करत नाहीत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही याची याची प्रतिक्रिया तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा व्हिडिओ लवकरच आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.